ठाणे महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभाग व महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटना यांच्यातर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन. कोणत्याही सामाजिक कार्यात सर्वांनी मिळून प्रयत्न करण्याची आवश्यकता असते. ठाणे जिल्ह्याची या रक्ताची वाढती गरज लक्षात घेता अधिकाधिक रक्तदान शिबिरे होणे आवश्यक आहे. दिवसेंदिवस वाढते अपघात, शस्त्रक्रिया, बाळंतपण, रक्तजन्य विकार व जन्मतः बाळात आढळणारा थालेशिया यासारख्या आजारांसाठी रक्ताची अत्यंत निकड असते. यासाठी सर्वदूर रक्तदान चळवळ उभी राहणे आवश्यक आहे. आमदार संजयजी केळकर साहेब यांच्या संकल्पनेतून ठाणे महानगरपालिका प्रशासनाच्या सहकार्याने ठाणे महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभाग आणि महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने ठाणे महानगरपालिका, मुख्य प्रशासकीय, चंदनवाडी, पाचपाखाडी, अल्मेडा रोड, ठाणे, ठाणे महानगरपालिका येथील नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये दिनांक पा बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेचार वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कर्मचारी वर्ग आणि सुरक्षा रक्षक यांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान करून या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
हे रक्तदान शिबिर पहिल्यांदाच या ठिकाणी होत आहे आणि अनेक कामगारांनी रक्तदान द्यायला सुरुवात देखील केलेली आहे. ही एक मोठी बांधिलकी आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आपण समजतो आणि या पुढच्या काळामध्ये देखील नित्य नियमाने महापालिकेच्या कामगारांनी रक्तदान करण्याचा संकल्प देखील या ठिकाणी केलेला आहे. विविध भागाचे विविध खात्यातले कर्मचारी हे या ठिकाणी एक आपली बांधिलकी समजून रक्तदान करत आहे. निश्चितपणे हा अत्यंत स्तुत्य आणि अभिनंदनीय अशा प्रकारचं या कामगारांचं काम आहे. मी बाकीच्यांना देखील आवाहन करेन की आपलं देखील आपण रक्तदान करून रुग्णाची आवश्यक असलेल्या सगळ्या रुग्णांना या माध्यमातून सहकार्य करावं आणि याच्यासाठी देखील कटिबद्ध राहावं.
अ, महापालिका कर्मचाऱ्यांचा जो हा रक्तदान शिबिर आहे, यामध्ये महापालिका अधिकारी गैरहजर आहेत, काय सांगाल?
खरं म्हणजे अधिकाऱ्यांनी हजर राहायला पाहिजे होतं, परंतु मला खेदाने सांगावं असं वाटतं की आता तर सकाळी सुरू झालंय, पण अजून कोणी या ठिकाणी हजर नाहीये. ही संतापजनक पण गोष्ट आहे, परंतु ज्याचा त्याचा तो अधिकार आहे. आज सुट्टी आहे, त्याच्यामुळे कामगारांच्या पाठीवर थाप मारण्याच्या ऐवजी ते त्या ठिकाणी आपल्या सुट्टीमध्ये असतील, त्याच्यामुळे ते आले नाही. पण कामगारांचं हे असल्यामुळे की जे दिवसरात्र महापालिकेचं काम करतात त्या कामगारांना त्यांच्या पाठीवर थाप मारण्याकरता, त्यांचं कौतुक करण्याकरता आणि रक्तदान देण्याकरता देखील खरं म्हणजे यांनी हजर राहायला पाहिजे होतं आयुक्तापासून. या ठिकाणी या शहराचा एक आमदार देखील या ठिकाणी उपस्थित आहे.
तर त्याच्या देखील ते येणार आहेत म्हणून जरी अधिकाऱ्यांनी प्रोटोकॉल म्हणून यायला पाहिजे होतं, परंतु ठाणे महापालिकेतले काही अधिकारी सोडले तर यांच्याबद्दल अधिक काय सांगणार. आणि त्याच्यामुळे कामगारांना आपण जसं आपण त्यांच्या पाठीवर थाप माराल त्याच्या दुप्पट काम जे आहे ते तुम्हाला त्यांच्याकडनं मिळणार आहे.
काय आव्हान द्याल नागरिकांना आणि कर्मचाऱ्यांना?
नाही, कर्मचाऱ्यांना मी निश्चित सांगेन की हे स्तुत्य असं काम तुम्ही करता. रक्तदान असेल, अवयवदान असेल, याचा संकल्प करणं आणि या दृष्टीने आपण त्या ठिकाणी कार्यरत राहणं ही अत्यंत ज्याला माहिती की पवित्र असं काम आहे. हे सामाजिक बांधिलकीतून एक प्रकारची फार मोठी ही सेवा आहे आणि पुढच्या काळामध्ये देखील हा नित्य नियमाने आपण हे करत राहा असं मी निश्चितपणे आवाहन करतो.
वतीने रक्तदान शिबिरचं आयोजन करण्यात आलेलं आहे. किती रक्तदान शिबिर हे?
आमचं आजचं टार्गेट आहे दोनशे बॅग द्यायचं आहे. दोनशे पिशवी आम्ही आजच्या दिवशी देणार आहोत. आज महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटना आयोजित हा भव्य रक्तदान शिबिर मेळावा आहे. आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनेखाली आम्ही हा कार्यक्रम राबवत आहोत. बहुसंख्य कामगार उपस्थित आहेत. अजून भरपूर कामगार आमचे येणे बाकी आहेत. आणि विशेष म्हणजे मी फक्त महानगरपालिकेचे आरोग्य विभागाचे उपायुक्त श्री बिरारे साहेबांचे आभार मानेल, कारण त्यांच्या त्यांच्यामुळे हा हॉल आम्हाला उपलब्ध करून दिला. आणि महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटना ही फक्त भांडण्यासाठी नाही तर सामाजिक उपक्रमातही सहभागी असते, हा आम्ही संदेश आजच्या कार्यक्रमानिमित्त देऊ इच्छित आहे.